नमस्कार, मी सचिन आकरे, सरदार ऍग्रीकेम अमरावती या कंपनीचा प्रतिनिधी. तर आपण 8 दिवसा पहिले म्हणजे 17 तारखेला, आता 15 दिवस होऊ राहिले, 17 तारखेला आपण एक डेमो दिला होता या शिवारामध्ये. तर आज आपण ज्यांना डेमो दिला त्यांचा परिचय घेऊ. काका, तुमचं नाव सांगा.
राजेंद्र रामभाऊजी फाटे.
गाव?
वलगाव, चांदूर बाजार रोड.
हां, मोबाईल नंबर तुमचा?
9421788524.
हां, तर काकांना आपण एक डेमो दिला होता. त्या डेमोमध्ये आपण कंट्रोलर, फ्रेश, बॅलन्सर आणि एक स्प्रेडर सरदार ॲग्रिकेमचं, हे 4 प्रोडक्ट वापरलेले होते.
बरोबर,
तर काका, आता या प्लॉटमध्ये आपण डेमो टाकला होता, तर हे जे आपले 8-9 तास आहे आकूळ आकूळ मारले होते आपण, आणि हे बाकीचे जे तास आहे याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटत आहे?
हा, बरोबर. आता जे आपण 8-9 तास जे मारलेले होते याच्यात पानाची, फुलाची आणि पात्याची संख्या आणि ब्रँचेस भरपूर प्रमाणात केल्या आणि त्याचा जो कोमलपणा जो आहे, हिरवेपणा बाकी न मारलेल्यापेक्षा जास्त आहे.
हां, हो, जास्त आहे.
हा, तर त्याचा थोडासा म्हणजे बराच काही फायदा दिसतो आहे.
हां. तर काका, सांगण्याचा उद्देश म्हणजे आता जे आपण मारलेले हे आहे, तर याचे जे खालचे ब्रँचेसिंग आहे, तर खालचे जे पत्ते आहे, खालचे पत्ते कसे आहे, आता बाकीच्या याच्यातले पत्ते ना याच्यातले पत्ते मारलेले आहे, याचे जे पत्ते आहे आणि त्या न मारलेल्या पत्त्यामध्ये काय फरक वाटत आहे?
हा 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 हा. याचे पत्ते मुलायम आणि त्या न मारलेल्या त्यामध्ये थोडा कोकळा टाईप आहे.
हा, कोकळ्या टाईप आहे आणि ग्रीनरी पकडून आहे आणि पत्त्याची जे साईज आहे ते पण मोठी आहे, तिकडल्या याची साईज कमी आहे.
हो हा हा, छोटी आहे.
तर काका, तुम्हाला ह्या डेमोमुळे तुम्ही समाधानी आहे?
समाधानी, बिलकुल 100%.
तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार?
किंवा <clears throat> तुमचे जे प्रोडक्ट आहे तुम्ही जे मारलं, मी त्याचंच सजेशन त्यांना देईल.
हां, बर, ठीक आहे, धन्यवाद काका.
हो, धन्यवाद.